लातूर शहरातील गुड न्यूज चर्च येत्या 25 डिसेंबर रोजी नाताळ सण पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यासाठी सज्ज झालाय. या निमित्ताने शहरात सर्वत्र उत्सवाचे वातावरण आहे. गुड न्यूज चर्चमध्ये आकर्षक सजावट करण्यात आली आहे. चर्चमध्ये नाताळ सणाच्या पार्श्वभूमीवर विशेष प्रार्थना करण्यात येते. गुड न्यूज चर्चचे पास्टर बेंजामिन दुप्ते यांनी सांगितले की गुड न्यूज चर्चमध्ये ख्रिस्त जन्मोत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा होणार आहे. Rashtra Sahyadri Newsसाठी प्रतिनिधी मल्हारी शिंदे, लातूर.
लातूरमध्ये गुड न्यूज चर्च या ठिकाणी मी पास्टर बेंजामिन दुप्ते. आम्ही या ठिकाणी 16 डिसेंबर ते 25 डिसेंबर या दरम्यान वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, ज्याचा उद्देश हा की ख्रिस्त जन्माचा आनंद सर्व ख्रिस्ती बांधवांनी एकत्र येऊन साजरा करावा. या ख्रिस्त जन्मामध्ये आम्ही लोकांना हा संदेश देण्याचा प्रयत्न करत आहोत की येशू हा शांतीचा देव आहे आणि त्याच्याद्वारे जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, लातूरमध्ये आणि वेगवेगळ्या भागामध्ये शांती प्रस्थापित व्हावी, येशूचं नाव लोकांना समजावं आणि जेणेकरून लोकांना आनंद त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त व्हावा. 16 ते 25 या दरम्यान वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे वक्ते गुड न्यूज चर्च, मळवटी रोड, लातूर या ठिकाणी येऊन प्रभू येशू ख्रिस्ताचा संदेश देत आहेत, ज्याद्वारे देवाचं वचन लोकांपर्यंत पोहोचत आहे आणि लोकांच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त होत आहे. या ख्रिस्त जन्माच्या हार्दिक शुभेच्छा आपणा सर्वांना. प्रभू येशू आपणा सर्वांना आशीर्वादित.